या वर्षीचा पुस्तक प्रदर्शनाचा तुमचा अनुभव नेमका कसा होता?
खरं तर खूप सुंदर अनुभव आहे. आमचं पुस्तकविश्व बुक गॅलरी आहे आणि यापूर्वी आम्ही स्टॉल्स घेतले नव्हते. यावर्षी आमचे 14 स्टॉल्स आहेत.
ओके.
आयोजकाच्या दृष्टिकोनातून त्यांनी खूप सुंदर अशी तयारी केली, खरंच चांगली तयारी केली. पार्किंग आणि सगळ्याच गोष्टी तुम्ही पाहताय, सगळेच वाचक ते सांगतीलच. आपल्या इथे जवळपास आम्ही यावेळी 40,000 पुस्तक घेऊन आलेलो आहेत.
अरे वा.
मराठीमधले बऱ्यापैकी खूप मोठी संख्या आहे. आम्ही जवळपास 22 प्रकाशन समारंभ आपल्या स्टॉलमध्ये घेतलेले आहेत. मग त्यामध्ये मधुरा रेसिपीचा कार्यक्रम घेतला, अच्युत गोडबोलेंचा आम्ही कार्यक्रम घेतला आणि अशा अनेक कृष्णा पब्लिकेशन आहे, मधुश्री पब्लिकेशन आहे, अशा वेगवेगळ्या प्रकाशन संस्थांचा आम्ही कार्यक्रम घेतले. प्रत्येक वेळेस वाचकांनी खूपच सकारात्मक आहे. We are happy.
आणि वाचकांचा नेमका अनुभव कसा असतो? म्हणजे पुस्तक दालन आपलं एवढं मोठं आहे, वाचक आल्यानंतर त्यांना कोणतं पुस्तक ते मागतात का स्वतःहून पुस्तक ते पाहतात, कशा प्रकारे असतं?
दोन्ही अर्थाने सर. आता काही लोक कसं असं ठरवून आलेले असतात की मला हे पुस्तक हवंय.
ओके.
काही लोक असतात की त्यांना ते टेस्ट घ्यायची असते, यावर्षी कोणतं आलं, कथासंग्रह असो, मोटिवेशन असो किंवा कोणतंही असो. तर दोन्ही प्रकारचा बायर आहे. पण लोक कुटुंबासोबत येतात, थोडं जास्त वेळ स्पेंड करतात. हे एक पुस्तक बघणं हे एक प्रकारचं मेडिटेशनच आहे खरं तर.
ओके.
म्हणजे परंतु दोन्ही प्रकारचे वाचक आहेत. तोही एक्सपिरियन्स वेगळाच आहे. काही जण अशी वेगळी पुस्तकांची नावं सांगतात, तर कधी आम्हालाही कळत नाही की कोणतं पुस्तक आहे नाही आहे. परंतु जरी नसेल तरी आम्ही ते इन्क्वायरी नोट डाऊन करतो आणि आम्ही त्यांना ते अवेलेबल करून देण्याचा प्रयत्न करत असतो.